रियल अकॅडमी प्रेझेंट्स सायन्स हायब्रीड प्रोग्राम आता तुमच्या घरी जेई नीट एम एस टी सी टी साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत नव्वद पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत उत्करू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य देईल

त्याचा अपडेट आपल्याला देतो आहे आणि आपल्यासोबतच विनोद पाटील सुद्धा आहेत आणि सध्या मनोजरांगे पाटील मालवणमध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा ढासळलेला आहे खऱ्या अर्थाने पुण्यासाठी तो पुतळा असेल पण आमच्यासाठी आमचा बाप ढासाळण्याची भावना मराठ्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत आणि संघर्ष मनोज मनोजरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत कारण निकृष्ट दर्जाचं काम ज्या आर्टिस्ट केलं आहे कुणाच्या दबावाखाली आहे तेही अनेक प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आता आणि त्या प्रश्नांनी नक्कीच कोणत्या हे सुद्धा मागे राजकोटमध्ये संघर्ष शोधमध्ये जर मागे पाटील पाहू तर आणि आताच अपडेट आपल्याबद्दल पण आणला i

چپت نيجي دوري ناراضي اک منٽ رادا سائي ڏي ها جي آئي هڪ منٽ رادا راسي

कोणतीही मान्यता यांनी घेतलेली नव्हती त्याला फक्त सहा प्रकारचं मॉडेल करतो त्यानंतर हे निधीच हमी होऊ शकते अशा प्रकारची आम्ही असताना त्यांनी उभा केलं आज फिरिया आहे फिरिया खरी मानली तर शासनाचं जे म्हणणं आहे की तांत्रिक कारणामुळे वाऱ्यामुळे पडणारी फोट आहे आणि त्याच सुद्धा त्यांची तातुकी झालेली होती तरी असताना तिथल्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी काहीही लक्ष दिलं नाही आहे आणि त्यांच्या अक्षंमुळे हलगर्जेपणामध्ये आज अख्ख्या महाराष्ट्राला जे निक्खाचं सावलं होतं

No, eh, no.

आमी आलो जीव मान पण आम्ही जास्तीत जास्त आणि आमचे चार ते सकाळी महाराष्ट्र आला ज्यांनी काही सरकार असो जय शिवाजी जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय जय Gracias. सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पण राजरत्न जे आंबेडकर We'll be right back. thank you

आई हे दुर्दैवी घटना होती पूर्ण राज्य आणि देश दुखवले आणि आज आपण पाहिजे म्हणून आम्ही परवा ठरवलं की आपण राजकोट किल्ल्यावरती जायचं पाणी करायचं भेट घ्यायची दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही घेतलं परंतु इथे चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये म्हणजे फायबर हा ते नसून त्यामुळे काय असं शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं आहे दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो मग पूर्वेकडे पडायला पाहिजे पडलं तर ते पश्चिमेकच कसं पडलं म्हणजे हे आता शंका आहेत त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना मधले आदले हे सोडले नाही पाहिजेत माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये चढलं पाहिजे पाच दिवस मध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसला पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच हो महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राही धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता घेतावी असल्या कानामध्ये कोणी तातडीनं करून घेतलंय का कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येत आहे जाणून बुजून असंही शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही तो काय कायम मध्ये चढला पाहिजे महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला दोघाही विरोधी ना सत्ताधारी पण महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटत असेल तुम्ही शान ये तुम्ही एकमेकांचे कल्पे करताय आरडाओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे का सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला राजरण झालेला राडा आणि काल झालेला राजकारण याच्याबद्दल तुम्ही इथं आला पण कार्यकर्त्याला सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीये तर राडाने आता हे सगळं घडील त्याच्यावरती काय प्रतिक्रिया द्यायची आम्ही जनतेच दैनंदिन जीवनातलं अडी अडचणी जाणणारे लोक आहेत त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाही का म्हणून आम्ही सांगताना सांगा इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत ना राजकारणा नाही ना कोणत्या नाही ना कोणत्या नाही छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायचे त्यांचं जे हे ते, ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी म्हणजे कोणी असो मा ती कोणी विरोधी पक्ष असो सत्ताधारी असो फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्यसाठी करायचा आहे यांना दुःखच नाहीये यांना जर दुःख असतं यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राड नसते केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी हो दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु टिकाऊ चांगल्यातून वाईट अजून होईल राजकीय शब्द असतात त्यांचे मार्ग आपल्या सोबत आहे काय नेमकी चर्चा झाली आपण मागणी करतो एकत्र नाही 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 इथं कशी चर्चा होईल ते संदर्भ इथं नको जोडायला हे बघा ते म्हणले मला यायचं म्हणलं चला आपल्याला सरळ की इथं येणं म्हणजे हे बघा या देशातल्या दे प्रत्येक माणसाच्या भावना दाखवाल्या इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना तो काही विषय पण नाही ते, ते, ते माणूस मी माणूस आहे आम्हाला दोघांना दुःख झालं असंच राज्याला देशाला झालं सगळे येतात पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात तो प्रश्न होता डबल मी रिपीट विचारतोय वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचा हे तुझ राजकीय मला याच्यात फक्त राजकारण नाही करायचा सोशल मीडियावर कर असं विचारला जातोय विरोधी पक्ष नेते किंवा सत्ताधारीमध्ये लोक इथे येतात आहेत आठ महिन्यापूर्वी इथे आले असते आज स्मारक स्थापित घडले घेत नाही म्हणून असं या ठिकाणी बघायला येत आहे अरे आल्या म्हणून काय झालं म्हणा कुणी आला तरी सत्ताधारी काय आला विरोधक आला आला म्हणून काय झालं तुम्ही रोज इथं झोपत होते काय होत झाला मग मग असं जन का असं नसतो दुःखीत घटना झाली माणूस इथे आहे सत्ताधारी पण येणारे विरोधक पण येणारे गोरगरीब पण येणारे शेतकरी येणारे इथले सगळे येणारे मग आला मग अशी भाषा वापरत असते का कुणाला आणि मग तर आम्हालाही प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मुलीचं त्यांचा काय दोष मी राजकारण करायचं म्हणून करत नाही जिथं सापडला की सोडित नाही इथं आमच्या भावना दखोला आमच्या पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बंद करा आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे का काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का की कॉन्ट्रॅक्टर कुठं त्याने दर्जेदार काम केलं का इतक्या थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर देऊन त्याला काय आमच्या जेलमध्ये टाकायचं बाकीची चिखल बेक करून तुम्ही नाटक कर, राजकारणासाठी करायचे नाही छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असून ते महाट नसता महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागे लागणार तुम्हाला वाटत असणार आता मजेत चालल तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू भाषा कळती ना दोघांना पण तुम्हाला वाटत ना आम्ही दोघ जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातली देशातली जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर तिसरी नाही राजकीय बोलणारच नाही इथं मी राजांच्या चेअरमॅन मंत्र्यांच्या स्वीय सहायकाचा मित्र आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का तो पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी जेलला कायमचा सडला पाहिजे एवढं जनतेला माहित याचा मित्र त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र फत्रावर इथं राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही कोणाचे मित्र असतील शी देणं घेणं नाही आमच्या भावना दुखावल्या त्याच्यामुळं असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम